नमस्कार, मी उर्मिला, उर्मिला Kawade Kitchen तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी कोबीची भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे की कशी बनवायची आहे. तर बघा, आपण अर्धा कोबी करून घेऊया, कारण हा खूप मोठा कोबी आहे. तर आपण हा पहिले इथून मधून कट करून घेऊया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर बघा, मी कट करून घेतलेला आहे. बाजारातून आणताना आपल्याला कोबी असा जड उस जड असा हाताने बघून घ्यायचा आहे, कारण जड असला तर आतून असा भरलेला कोबी असतो आणि जो हलका असतो तो आतून असा भरलेला नसतो, एकदम पातळ पातळ आतून लेअर असते याच्यावाल्या. तर त्याच्यामुळे आपल्याला वजनाने असा हाताने बघायचं असतं की कोबी जड आहे का, तर तोच घ्यायचा असता. तर हा कोबी कोबी मी स्वच्छ वरून धुवून घेतलेला आहे. तर आता आपण हा कट करून घेऊया. तर बघा, जा कापायला सुद्धा खूप जड जातो हा. तर बघा, आता आपण असे मोठे मोठे असे कट करून घ्यायचे आहे आणि आपल्याला असे या पद्धतीने कट करायचे आहे. ते तुम्ही बारीक पण कट करू शकता. तर बघा, या पद्धतीने असे लेअर कापायचे आहे आपल्याला. तर बघा, या पद्धतीने असे कट करायचे आपल्याला, हे बघू शकता तुम्ही असे. तर आता आपण अशीच पद्धतीने हा सगळा कोबी कट करून घेऊया. तर बघा, मी अर्धा कोबी कट करून घेतलेला या पद्धतीने. तर चला आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर बघा, मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत चवीपुरत्या, इथं घेतलेल्या आहे जिरे, लसूण आणि मीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण कोथिंबीर घेऊया. तर बघा, मी कोथिंबीर याच्यामध्ये अशी डब्यामध्ये ठेवत असते आणि कढीपत्ता पण, म्हणजे खराब वगैरे होत नाही. आठ ते दहा दिवस हे एकदम छान अशी कोथिंबीर आणि कढीपत्ता राहतो याच्यामध्ये. तर आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया कढीपत्ता आणि कोथिंबीर. मी नेहमी कोथिंबीर आणि कढीपत्ता असा डब्यातच ठेवत असते. तर बघा, स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर जे कढीपत्त्याच्या आपल्याला आता का पाठीमागच्या काड्या आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे आणि समोरचे जे आहे ते नंतर आपण टाकून घेऊया कोबीला नंतर. तर बघा, ह्या काड्या धुवून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी मिरची बारीक करून घेतलेली या पद्धतीने. तर बघा, मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर बघा, तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरे तडतडून झाले की आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे. हिंगाने भाजी लवकर पण शिजती. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर बघा, कढीपत्ता टाकून घेतल्याच्या नंतर आता आपण जी मिरची आपण बारीक करून घेतलेली आहे, लसूण बारीक करून घेतलेला आहे एकत्र, तर तो टाकून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. तर बघा, मिरची परतून झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण हा कट केलेला कोबी टाकून घ्यायचा आहे.
आणि आता हा मिक्स करून घेऊया. तर बघा मिक्स करून झालेला आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया आणि मिक्स करून घेऊया. नाही तर तुम्ही जेव्हा मिरची परतून घेता तेव्हा थोडीशी हळद टाकली तरी पण चालती. तर बघा मिक्स करून झालेला आहे. तर आपण आता थोडंसं एक दीड चमचा मी पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे ही मिरची याला लागलेली आहे भांड्याला, ही आपण धुवून याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि याला मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून आपण दोन तीन मिनिटं याला वाफळून घेऊया. तर बघा एक दोन मिनिटं झालेले आहे. तर बघा आतून कशी वाफ आलेली आहे, याच्यामध्येच आपला कोबी शिजत असतो. तर बघा आता आपण याला हलवून घेऊया अजून एकदा. तर बघा याला मिठाचं पण पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त पाणी याला शिजवायला टाकायचं नसतं. तर बघा आता मी याला एक एकूण शिजून घेते आणि एक एकूण मी माझ्या चपात्या बनवून घेते. तर हा आता होईल आपला पाच ते दहा मिनिटांमध्ये हा कोबी आपला शिजून तयार होईल. एकदम कमी गॅसवरती ठेवलेला आहे मी. तर बघा पाच ते दहा मिनिटं झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि शेंगदाण्याचा कूट मी भाजून घेतलेला आहे, तो बारीक करून घेतलेला आहे. तर बघा कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये मुगाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ पण टाकू शकता. दहा ते पंधरा मिनिटं भिजत घालायची डाळ आणि ती नंतर अशी शिजायच्या टायमाला टाकून घ्यायची आहे. पण मी शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे, म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाने खूप छान अशी भाजी लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, एकदम सुंदर अशी भाजी लागते. तर बघा शेंगदाण्याचा कूट एक मिनिट आपण याच्यामध्ये असा परतून घेऊया आणि नंतर गॅस बंद करून टाकूया. तर बघा आपला कोबी तयार झालेला आहे. आता मी एक मिनिटभर कोथ टाकल्याच्या नंतर कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेतल्याच्या नंतर एक मिनिट परतून घेतलेला आहे. तर आता आपला कोबी तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि यावरती आता झाकण ठेवून देऊया. आपला कोबी तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर बघा माझी रेसिपी झालेली आहे. तर मी तुम्हाला तर बघा ही जुनी पॅन्ट आहे, ती ह्या पॅ पॅन्टीपासून मी आणि हे आपली गादीची खोळ आहे, तर ही पण जुनी झालेली आहे. याच्यापासून मी एक असं सुंदर असं पायपुसणं बनवणार आहे. तर हे तुम्हाला उर्मिला कवडे डिझाईनवरती बघायला भेटेल. तर बघा मी आज हे कट करणार आहे आणि हे पण मी तोरण बनवलेलं आहे दरवाजाचं. तर हे पण मी उर्मिला कवडे डिझाईनवरती अपलोड केलेलं आहे. हे पण तुम्ही नक्की बनवून बघा, एकदम सुंदर असं तोरण तयार झालेलं आहे. घरच्या घरी म्हणजे ब्लाऊज तुकडे उरलेले त्याच्यापासून मी हे तोरण बनवलेलं आहे आणि हे मी उर्मिला कवडे डिझाईनवरती याची बाई अपलोड केलेली आहे. हे माझं स्वतःचं ब्लाऊज आहे आणि हे प्रिन्स कट आहे. तर मी याचीवाली पण कटिंग टाकलेली आहे चौतीस साईजची. आणि आता मला हे एक ब्लाऊज आलेला आहे अजून, आता हे पण मला कट करायचं आहे आणि शिवायचं आहे. तर बघा तर हे आज मी हे नंतर कट करणार आहे, पण हे आज मी बनवणार आहे. तर तुम्हाला आजची रुटीन आपलीवाली कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.